Aurangzeb वर जो इतिहास लिहिला आहे आलमगिरी नावाच्या कादंबरीत आहे. तर आलमगिरीमध्ये Aurangzeb आनं चौदाशे बैलगाड्या भरून आपला फक्त सोनं चांदी आणि हिरे जे खजिने आहेत असे जड जवाहिरत आहे ते असे चौदाशे बैलगाड्या भरून दिल्लीवरनं आग्र्याला आणल्याचा उल्लेख आढळतो. मग रामसिंगाने काय केलं, आपला जो मुन्शी आहे त्याचं नाव आहे गिरीधरलाल, तर या गिरीधरला काय केलं, शिवाजी महाराजांना भेटायला पाठवलं. महाराजांचा किती मोठा अपमान आहे हा. स्पष्ट शब्दात लिहिले की या व्यक्तीला बघितल्यानंतर असं सांगावं लागणार नाही की हा राजा आहे. म्हणजे शिवाजी महाराज दिसायला अतिशय गोरे होते, दाढी होती, एवढंच नाही तर शिवाजी महाराजांबरोबर असलेल्या त्यांच्या नऊ वर्षाच्या पुत्राचं म्हणजे संभाजी महाराजांचंही वर्णन परकलदासने केले. आपल्या लोकांनी शिवाजी महाराजांची वाहवा करणं ही तर फार मोठी गोष्ट नाही, आपल्या ते रक्तातच आहे. पण एका राजस्थानी व्यक्तीनं महाराजांबद्दल हे लिहावं हे खरंच अविश्वसनीय आहे. खतरनाक एंट्री शिवाजी महाराजांनी आग्र्यात केली. म्हणजे तुमच्या डोळ्यापुढं असं एखाद्या मोठ्या पिक्चरचा सेट लक्षात येईल की दोन एक हत्ती चालत येतोय, त्या हत्तीच्या पाठीमागं दोन हत्ती आहेत, त्या हत्तीवरती एक चांदीची पालखी आहे, त्या पालखीवरती भगवा झेंडा फडकतोय, त्या झेंड्यावरती सोन्याची कलाकुसर केली आहे आणि त्या पालखीमध्ये chatrapati shivaji maharaj बसलेत आणि त्यांनी ज्या खांबाला पकडलंय तो खांब सोन्याचा आहे. शिवाजी महाराजांना मुलुकचंद सराईत नावाच्या एका धर्मशाळेत ठेवण्यात आलं. ऐतिहासिक शिवाजी महाराजांची आणि Aurangzeb आची ही पहिली आणि शेवटची भेट घडली बारा मे सोळाशे सहासष्ट. काही भेटवस्तूही Aurangzeb साठी आणल्या होत्या. एक हजार मोहरा त्या, त्याचबरोबर पाच हजार निसार. निसार म्हणजे काय, धर्मकार्यासाठी जो केलेला दानधर्म आहे तो शिवाजी महाराजांनी असा पाच हजार निसार दिलं. दरबारात उभं राहायचं म्हणजे हे अशा अवस्था, म्हणजे अक्षरशः मी तुम्हाला दाखवतोय तर अशा अवस्थेत दरबारात उभं राहायला लागायचं. सगळा जो दरबाराचा रूल्स रेग्युलेशन जी काय मान मराठाबाई तोडून तो सह्याद्रीचा वाघ त्या भरल्या दरबारात गरजला. त्या खांबाचा आतापर्यंत दोन हजार सतरा पर्यंत त्या खांबावरती एक बोर्ड लावून ठेवला होता. शिवाजी महाराजांना चक्कर आली आणि ती चक्कर आल्यानंतर महाराजांनी आधार घेण्यासाठी ह्या खांबाचा आधार घेतला. संभाजी महाराजांना बदनाम तर केलंच, पण शिवाजी महाराजांनाही कित्येक ठिकाणी इतिहासात असं बदनाम करण्यात आलंय. शिवाजी महाराज तिथून निघाले ते अकरा मे सोळाशे सहासष्टला आग्र्याच्या बाहेरच थोड्या अंतरावरती जाऊन आपलं बस्तान बसवलं. म्हणजे आग्रा तिथून काय थोडं एक पाच दहा किलोमीटरच्या अंतरावर होतं आणि तिथे जाऊन शिवाजी महाराजांनी काय केलं, आपलं बस्तान बसवलं. त्यावेळेस बादशाह Aurangzeb आने काय केलं होतं, आपला दिल्लीचा जो सगळा लवाजमा आहे, जो सगळा कारभार आहे तो पूर्ण आग्र्याला शिफ्ट केला होता. बावीस जानेवारी सोळाशे सहासष्टला शहाजहान मेला. स्वतःच्या बापाला मारलेल्या ह्या Aurangzeb आने काय केलं, आपला जो दिल्लीचा संपूर्ण कारभार आहे तो आग्र्याला शिफ्ट केला. Aurangzeb वर जो इतिहास लिहिला आहे आलमगिरी नावाच्या कादंबरीत आहे. तर आलमगिरीमध्ये Aurangzeb आनं चौदाशे बैलगाड्या भरून आपला फक्त सोनं चांदी आणि हिरे जे खजिने आहेत असे जड जवाहिरत आहे ते असे चौदाशे बैलगाड्या भरून दिल्लीवरनं आग्र्याला आणल्याचा उल्लेख आढळतो. म्हणजे बघा त्यावेळेस मुघलांची संपत्ती काय होती. काबूल कंदाहारपासून ते जवळजवळ पंच्याहत्तर टक्के भारतावर राज्य करणाऱ्या या मुघलांची संपत्ती बघा किती होती. तर अशा ह्या औरंगजेबाला भेटायसाठी शिवाजी महाराज दख्खनेवरून आले होते. तुम्ही विचार करू शकता Aurangzeb कसा आहे आणि महाराजांची ती भेट कशी होणार आहे. महाराजांना भेट घडण्यापूर्वीचा जो काय प्रसंग ह्या जयपूर रेकॉर्डमध्ये आढळतो तो थोडाफार तुम्हाला मी सांगतो. मिर्झा राजे जयसिंगाने आधीच रामसिंगाला सांगून ठेवलं होतं की शिवाजी महाराजांचा जो पाहुणचार आहे, जे आदरातिथ्य आहे, जे इस्तिकबाल आहे ते अतिशय व्यवस्थित पद्धतीने कर. पण रामसिंगाने ते मुद्दाम केलं का औरंगजेबाने ते करण्यासाठी त्याला भाग पाडलं याचा कुठेही जयपूर रेकॉर्ड किंवा इतर कोणत्याही कागदपत्रात उल्लेख आढळत नाही. पण त्या दिवशी शिवाजी महाराजांना भेटायला रामसिंगही गेला नाही किंवा त्याच्याबरोबरचा कोणताही एक सरदार गेला नाही. हा शिवाजी महाराजांचा किती मोठा अपमान आहे मला सांगा. स्वतः राजा जर औरंगजेबाला भेटायला आलाय तर एक मुस्तरीपणा किंवा एक राजकारणी भाग म्हणून त्याच्या बरोबरच्याच व्यक्तीला त्याला भेटायला पाठवायचं, तर असं औरंगजेबाने मला वाटतं की मुद्दामच केलं असेल. औरंगजेबाने रामसिंगाला तर जाऊ दिलं नाही, मग रामसिंगाने काय केलं, आपला जो मुन्शी आहे त्याचं नाव आहे गिरीधरलाल, तर या गिरीधरला काय केलं, शिवाजी महाराजांना भेटायला पाठवलं. महाराजांचा किती मोठा अपमान आहे हा. तर आपल्याला वाटतं की फक्त महाराजांचा जो दरबारात अपमान झाला तोच फार मोठा आहे, पण इथंच समजून घ्या तुम्ही की महाराजांच्या आदरातिथ्य पहिल्यांदा महाराज आग्रा भेटीला आलेत. आपल्या घरात कुणीही पाहुणा आल्यानंतर घरातले लहान मुलं त्यांच्या भेटीला जातात का नाही, तर काय करतात, आपल्या घरातले जे वडीलधारी लोक आहेत ते त्यांना भेटतात. महाराज ज्यावेळेस पहिल्यांदा आग्रा भेटीला गेले त्यावेळेस त्यांच्या भेटीला एक मुन्शी आला, एक सेवक, एक कारकून. किती मोठा हा महाराजांचा अपमान. पण महाराजांना काहीतरी मोठं साध्य करायचं होतं. या किरकोळ गोष्टींवर लक्ष देऊन महाराजांना आपल्या ध्येयापासून लांब जायचं नव्हतं. औरंगजेबाकडं जे काय आपल्याला साधता येईल ते साधून आपल्याला इथून परत जायचं आहे. आता शेवटी आलोय आपण त्याच्या घरी किंवा त्याच्या आग्र्यात, तर आपल्याला तो म्हणाल तसंच राहावं लागेल. महाराजांनी हा अपमानही गप सहन केला. तर हा गिरीधरलाल काय केला, महाराजांना सोबत घेऊन आग्र्यामध्ये आला. आता ह्या आग्र्यामध्येही जसं औरंगाबादमध्ये महाराजांना पाहायला हे गर्दी झाली होती, शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्यात आले, आग्र्यात आल्यानंतर त्यांचं जे वर्णन आहे परकलदासने किती चांगल्या शब्दात केलंय ना, हे आपल्याला जयपूर रेकॉर्डमध्ये समजतं. तर बघा महाराजांबद्दल हा परकलदास काय लिहितो. शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्यात आले त्यावेळेस ते एका सुशोभित अशा हत्तीवरती बसले होते. त्या हत्तीच्या पाठीमागं दोन हत्ती होते, त्या हत्तींनाही सजवण्यात आलं होतं. त्यानंतर तो पुढं लिहितो की शिवाजी महाराजांची जी पालखी आहे त्या पालखीवरती जो पत्रा लावला आहे तो पूर्ण चांदीचा पत्रा आहे आणि त्या पालखीला जे खांब आहेत ते संपूर्ण खांब सोन्याचे आहेत. पालखीच्या वरती जो फडकणारा झेंडा आहे तो भगव्या कलरचा आहे. त्या झेंड्यावरती जे नक्षीकाम आहे ते संपूर्ण सोन्यानं नक्षीकाम केले. शिवाजी महाराज एका सुशोभित हत्तीवरनं तर आलेच, पण त्यांच्याबरोबर शंभर शिलेदार होते आणि दीडशे पागा होते आणि त्याचबरोबर लहान मोठेही सैनिक त्यांच्यासोबत होती. असं सगळं वर्णन परकलदासने जयपूर रेकॉर्डमध्ये केलंय. शिवाजी महाराज दिसतात कसे याची बरंच आपल्याला उत्सुकता होते की महाराज कोण म्हणतात की रांगडे होते, शिवाजी महाराजांना कोण म्हणतात की हाईटने छोटे होते, किंवा बराच काय आहे की लोकांनी आपापल्या पद्धतीने शिवाजी महाराजांना आपल्या नजरेनं रेखाटले. पण इथं जयपूर रेकॉर्डमध्ये परकलदासनं स्पष्ट शब्दात लिहिले की या व्यक्तीला बघितल्यानंतर असं सांगावं लागणार नाही की हा राजा आहे. म्हणजे शिवाजी महाराज दिसायला अतिशय गोरे होते, दाढी होती. एवढंच नाही तर शिवाजी महाराजांबरोबर असलेल्या त्यांच्या नऊ वर्षाच्या पुत्राचं म्हणजे संभाजी महाराजांचंही वर्णन परकलदासने केले की हाही मुलगा अतिशय गोरा आणि हँडसम, म्हणजे त्या भाषेत असं स्पष्ट लिहिलं की हँडसम असा हा मुलगा शिवाजी महाराजांसोबत आहे. म्हणजे संभाजी महाराजांच्याही दिसण्याचं वर्णन जयपूर रेकॉर्डमध्ये सापडतं. जयपूर रेकॉर्डमध्ये शिवाजी महाराजांची कशा प्रकारे गायले गेलेत बघा. म्हणजे आपल्या लोकांनी शिवाजी महाराजांची वाहवा करणं ही तर फार मोठी गोष्ट नाही, आपल्या ते रक्तातच आहे. पण एका राजस्थानी व्यक्तीनं महाराजांबद्दल हे लिहावं हे खरंच अविश्वसनीय आहे. तर महाराजांबद्दलचं काय लिहिलं गेलंय बघा. तर शिवाजी महाराजांना एखाद्या व्यक्ती भेटतो, एखाद्या विषयाबद्दल जर त्यांच्याबरोबर चर्चा चालू झाली तर त्यानंतर त्या विषयात बोलण्यासारखं काहीच राहत नाही. म्हणजे शिवाजी महाराज कोणताही विषय मांडताना एवढ्या परखडपणे आणि एवढ्या विस्तृतपणे मांडतात की त्यानंतर त्या विषयावर बोलण्यासारखं काही राहत नाही. म्हणजे बघा, आपली माणसं तर लिहितातच, पण शिवाजी महाराजांबद्दल एका राजस्थानी लोकांनी एवढं लिहावं म्हणजे तुम्ही विचार करू शकता की महाराजांची पर्सनॅलिटी ही किती ग्रेट आहे. अशी खतरनाक एंट्री शिवाजी महाराजांनी आग्र्यात केली. म्हणजे तुमच्या डोळ्यापुढं असं एखाद्या मोठ्या पिक्चरचा सेट लक्षात येईल की दोन एक हत्ती चालत येतोय, त्या हत्तीच्या पाठीमागं दोन हत्ती आहेत, त्या हत्तीवरती एक चांदीची पालखी आहे, त्या पालखीवरती भगवा झेंडा फडकतोय, त्या झेंड्यावरती सोन्याची कलाकुसर केली आहे आणि त्या पालखीमध्ये chatrapati shivaji maharaj बसलेत आणि त्यांनी ज्या खांबाला पकडलंय तो खांब सोन्याचा आहे. अतिशय देखणं गोरपान रूप आहे, रुबाबदार दाढे, सोबतच युवराज संभाजीराजे बसलेत. अशा प्रकारे एकदम लवाजम्यासहित एकदम रॉयल एंट्री शिवाजी महाराजांनी आग्र्यात केली. आग्र्यात आल्यानंतर औरंगजेबाने त्यांची राहायची सोय कुठे केली असेल? कन्या महालात. तर इथंही शिवाजी महाराजांचा अपमान झाला. शिवाजी महाराजांना मुलुकचंद सराईत नावाच्या एका धर्मशाळेत ठेवण्यात आलं. तुम्ही विचार करा, दख्खनचा राजा आहे ज्यानं विजापूरच्या आदिलशहाला घाल आणलं, कुतुबशाहाला घाल आणलं, निजामशाहीला घाईला आणलं, असल्या मुघलांना जो तोंडीला तोंड द्यायला उभा आहे त्या दख्खनच्या राजाला एका धर्मशाळेत ठेवावं. पण महाराज शांत होते. आपण आलोय त्यांच्या घरी, जिथं सांगेल तिथं राहायचं आणि आपला जो उद्देश आहे तो साध्य करून निघून जायचं, एवढंच महाराजांच्या डोक्यात. महाराजांनी शांत जिथं ठेवलं होतं तिथं राहिले. हा सगळा प्रसंग घडला तो अकरा तारखेला. दुसऱ्या दिवशी बारा तारखेला बादशाह औरंगजेबाचा वाढदिवस होता. चांद्र दिनदर्शिकेनुसार म्हणजे इस्लामिक कॅलेंडरनुसार तो औरंगजेबाचा पन्नासावा वाढदिवस होता. आणि या वाढदिवसाला त्यांना काय केलं होतं, संपूर्ण हिंदुस्थानमधल्या मोठमोठ्या लोकांना आपल्या भेटीसाठी बोलवलं होतं आणि त्यातलंच एक शिवाजी महाराजही भेटीला गेले होते. तर दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराजांना दरबारात नेण्यासाठी तर रामसिंगाने यावं. औरंगजेबानं त्याही दिवशी रामसिंगाला दुसरंच काम लावलं. म्हणजे त्यावेळेस अशी एक चाल होती म्हणा किंवा परंपरा होती की काय करायचं, आग्राचा जो किल्ला आहे त्या किल्ल्याच्या भोवती गस्त द्यायची. प्रत्येक दिवशी एका सरदाराचा तो दिवस असायचा आणि त्या दिवशीच बरोबर रामसिंगाची पाळी होती. आता ही पाळी मुद्दाम आणली का महाराजांना आणायला लागते, त्यांचा अपमान करायचा म्हणून रामसिंगाला पाठवायचं नाही म्हणून औरंगजेबानं त्या दिवशीची वेळ ही रामसिंगाला दिली. कधीच इतिहासात याचा उल्लेख आला नाही. त्या दिवशीही रामसिंग शिवाजी महाराजांना आणायला गेला नाही. आता त्या दिवशी गिरीधर लाल गेला शिवाजी महाराजांना घेऊन आग्र्याच्या किल्ल्याकडे निघाला. किल्ल्याकडे जात असताना वाटेतच शिवाजी महाराजांची आणि रामसिंगांची भेट झाली. आता त्यावेळेस रामसिंगानं पहिल्यांदा शिवाजी महाराजांना बघितलं होतं आणि शिवाजी महाराजांनीही पहिल्यांदा रामसिंगांना बघितलं होतं. म्हणजे याच्या आधी कधी भेटच झाली नव्हती. जयसिंगाला बघून पोराचा अंदाज घेता येतो काय, म्हणजे बापाच्या तोंडावरनं पोराला ओळखता येतं काय. रामसिंगाला बघितल्यानंतर गिरिधरलालने ओळख करून दिली की मिर्झा राजे जयसिंगांचे पुत्र रामसिंग आहेत आणि शिवाजी महाराजांनी त्यांना घोड्यावरनं न उतरता तसंच घोड्यावर बसूनच दोघांची भेट झाली. तिथं जी भेट झाली त्या भेटीचं जो उल्लेख आहे तो जयपूर रेकॉर्डमध्ये असंच सापडतो की त्या दोघांची भेट ही घोड्यावर बसूनच झाली. आता ही सगळी भेट झाली. भेट झाल्यानंतर शिवाजी महाराज दरबारात जायला निघाले. तोपर्यंत त्यांना समजले की दिवाने आममधलं सगळं कामकाज पूर्ण करून Aurangzeb निघून गेलाय. आता हे Aurangzeb मुद्दाम करतोय का शिवाजी महाराजांना भेटायचं नाही म्हणून करतोय हे शिवाजी महाराजांच्या लक्षात येईना. आपण एवढ्या लांबनं शिवाजी महाराज भेटायला आग्र्याला आलेत आणि तिथून गेलाय हे ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं त्यावेळेस कुठंतरी शिवाजी महाराजांचा थोडाफार पहाराच चढला. पण रामसिंगाने लगेच येऊन ती सगळी परिस्थिती नॉर्मल केली आणि त्यांना काय केलं, दिवाने खासमध्ये घेऊन गेलं. म्हणजे दिवाने आमची कामकाज पूर्ण करून औरंगजेबाने काय केलं होतं, आपलं दिवाने खासचं कामकाज पूर्ण करण्यासाठी Aurangzeb दिवाने खासमध्ये गेला होता. शिवाजी महाराजांना तिथं औरंगजेबासमोर नेण्यात आले आणि ऐतिहासिक शिवाजी महाराजांची आणि औरंगजेबाची ही पहिली आणि शेवटची भेट घडली बारा मे सोळाशे सहासष्टला. औरंगजेबाने शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला आयुष्यात पहिल्यांदा एकमेकांसमोर या दिवशी पाहिलं. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा वाढदिवस आहे म्हणून काही भेटवस्तूही औरंगजेबासाठी आणल्या होत्या. एक हजार मोहरा त्या, त्याचबरोबर पाच हजार निसार. निसार म्हणजे काय, धर्मकार्यासाठी जो केलेला दानधर्म आहे तो शिवाजी महाराजांनी असा पाच हजार निसार दिलं. त्याचबरोबर दोन हजार रुपयाची रोख रक्कमही औरंगजेबाला भेटवस्तू म्हणून दिली. आणि जेवढी शिवाजी महाराजांनी भेटवस्तू दिली आता त्याच्याबरोबर अर्धी भेटवस्तू संभाजी महाराजांकडून औरंगजेबाला देण्यात आली. औरंगजेबाने ह्या सगळ्या भेटवस्तू स्वीकारल्या, पण Aurangzeb एकही चकार शब्द शिवाजी महाराजांना बोलला नाही किंवा संभाजी महाराजांना बोलला नाही. शिवाजी महाराजांना हा आपला अपमान वाटला की एवढ्या लांबून मी दक्कनमधून इथं आग्रा भेटीला आलोय आणि याच्या समोर गेल्यानंतर एवढ्या भेटवस्तू देऊनही हा एक शब्द आपल्याला बोलत नाही. महाराजांचा कुठेतरी पहारा चढत होता. रामसिंगांनी त्यांना समजावत दिवाने खासमधल्या जी सरदारांची रांग होती त्यातल्या पंचहजारी सरदारांच्या रांगेत जाऊन शिवाजी महाराजांना उभा केलं. दरबारात उभा राहायचं म्हणजे हे अशी अवस्था, म्हणजे अक्षरशः मी तुम्हाला दाखवतोय तर अशा अवस्थेत दरबारात उभं राहायला लागायचं. बादशाहनं एखादा शब्द त्या सरदाराला बोलल त्यावेळेस सरदारानं असं फक्त थोडंसं मानवर करून बरं एक कदम असं करून फक्त बादशाकडे बघायचं, म्हणजे नजरेलाही नजर बादशाच्या मिळवायची नाही. असे सगळे काय ते दरबाराचे रूल्स रेग्युलेशन ते काय महाराजांना पटे नाहीत. आणि हे सगळे रूल्स आहेत हे रामसिंगांनी काय केलं होतं, शिवाजी महाराजांना आधीच समजावून सांगितलं होतं. पण शिवाजी महाराज त्या कोणत्याही मान मरातबीला किंवा त्यांच्या त्या रूल्स रेग्युलेशनला मानण्यासाठी दरबारात गेले नव्हते. ते औरंगजेबाच्या भेटीला दरबारात आले होते. आणि शिवाजी महाराजांनी पाहिलं की आपल्या जे पुढं उभा आहेत म्हणजे त्यांच्या समोरच जसवंत सिंगाला उभा केलं होतं. आणि तो जसवंत सिंग म्हणजे कोण, ज्याला शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी कोंढाण्यावरनं हाकलून पळवून लावलं होतं. आणि हा शिवाजी महाराजांच्या मावळ्यांना भिवून दक्कनेतनं पळून आग्र्याला आला होता. अशी सगळी परिस्थिती म्हणजे शिवाजी महाराजांना हा अपमान आता सहन होईना. आपल्यापेक्षा एकदम थर्ड क्लास लेवलच्या माणसाला आपल्या समोर उभा केलं जातं, त्याची मान मरातब आपल्यापेक्षा जास्त आहे का असं समजून शिवाजी महाराजांनी काय केलं, सगळा जो दरबाराचा रूल्स रेग्युलेशन जी काय मान मरातब आहे तोडून तो सह्याद्रीचा वाघ त्या भरल्या दरबारात गरजला. ज्याची लायकी नाही अशा जसवंताला माझ्या समोर उभा केले. मी दक्कनचा राजा, इथं पंचहजारी मनसबदारीत उभं राहू, एकतर तुम्ही मला संपवा नाहीतर मी स्वतःला संपवेन, असा स्पष्ट उल्लेख जयपूर रेकॉर्डमध्येही सापडतो बरं का. शिवाजी महाराजांचे तिथले ते शब्द आहेत की स्वतः तरी संपतो किंवा तुम्ही तर संपवा. अतिशय रागाने लाल अपमान सहन झाल्यानंतर आपल्याला काय होतं की राग आल्यानंतर आपल्या डोळ्यातून पाणी यायला लागतं आणि आपल्याला चक्कर आल्यागत होतं, म्हणजे आपण आपल्याला कंट्रोल करू शकत नाही. आणि अशा अवस्थेत तिथं असलेल्या एका खांबाचा आधार शिवाजी महाराजांनी घेतला. आता इथं ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी त्या खांबाचा आधार घेतला, आत्तापर्यंत महाराजांना त्या दरबारात अपमानित करण्यात आलं, आग्र्यातल्या बऱ्याच ठिकाणी महाराजांना अपमानित करण्यात आलं. हा प्रसंग तिथं घडला. तो प्रसंग झाल्यानंतर आत्तापर्यंत कित्येक ऐतिहासिक पुस्तकातही शिवाजी महाराजांना ह्या फक्त घटनेसाठी अपमानित करण्यात आलं. की असं म्हणतात की शिवाजी महाराजांना त्या आग्र्यातली ती जी मे महिन्यातली गरमी आहे ती सहन झाली नाही म्हणून शिवाजी महाराजांना चक्कर आली. तुम्हाला वाटतं का शिवाजी महाराजांना गरमी सहन झाली नाही म्हणून चक्कर आली असेल? सह्याद्रीचा वाघ आहे तो, सह्याद्रीच्या दराखोऱ्यात बागडलेला तो वारा आहे, तो एवढ्याशा उन्हानं त्या दरबारात चक्कर येऊन पडेल किंवा चक्कर येईल अशा अवस्था झाली असेल तुम्हाला वाटतं का? तर कित्येक इतिहासकारांनी याचा उल्लेख महाराजांना तिथलं ऊन सहन झालं नाही म्हणून असा केलाय. नाही, तो शिवाजी महाराजांचा अपमान झाला आणि तिथला तो अपमान सहन झाला नाही, तो जो रोष आहे तो सहन झाला नाही म्हणून महाराजांना स्वतःवर कंट्रोल नाही राहिलं नाही. आणि हे कंट्रोल स्वतःवर ठेवण्यासाठी शिवाजी महाराजांनी काय केलं, तिथल्या एका खांबाचा आधार घेतला. त्या खांबाचा आतापर्यंत दोन हजार सतरा पर्यंत त्या खांबावरती एक बोर्ड लावून ठेवला होता. शिवाजी महाराजांना चक्कर आली आणि ती चक्कर आल्यानंतर महाराजांनी आधार घेण्यासाठी ह्या खांबाचा आधार घेतला. संभाजी महाराजांना बदनाम तर केलंच, पण शिवाजी महाराजांनाही कित्येक ठिकाणी इतिहासात असं बदनाम करण्यात आलंय. महाराजांपासून ते आता दोन हजार सतरा पर्यंत तो उल्लेख तिथं आढळत होता. आपल्यातले एक इतिहासकार आहेत ब्रिजेश मोगरे म्हणून, त्यांनी ह्या सगळ्या इतिहासाची उकल काढून त्याचा आधार घेऊन तिथला तो बोर्ड आहे तो गणेश नायकांद्वारे तो हटवण्यास सांगण्यात आला आणि दोन हजार सतरा साली तो बोर्ड काढण्यात आला की शिवाजी महाराजांना इथं चक्कर आली म्हणून या खांबाचा आधार घेतला, शिवाजी महाराजांना चक्कर आली म्हणून त्या खांबाचा आधार केला नव्हता, तर आपला अपमान सहन झाला नाही आणि आपला रोष कशावरती व्यक्त करावा हे महाराजांना समजत नव्हतं. आणि तो रोष आहे तो कुठं जर कंट्रोल न झाल्याने फक्त महाराजांनी त्या खांबाला हात लावला होता. भरला दरबार शिवाजी महाराजांनी आपल्या पुत्रासहित सोडला. तिथे एक समजूत होती की कधीही मयूर सिंहासनाला म्हणजे मुघली सम्राट ज्या सिंहासनावर बसत त्यास मयूर सिंहासन म्हणत. आता या मयूर सिंहासनाचाही एक इतिहास आहे. त्यानंतर औरंगजेबाच्या नंतर या मयूर सिंहासनाचं काय झालं किंवा तो कसा बनला याच्याबद्दलचा एक इतिहास आहे, तो मी परत कधीतरी तुम्हाला सांगेन. तर या मयूर सिंहासनाला कधीही पाठ दाखवून दरबारातून निघून जायचं नव्हतं, पण हा सह्याद्रीचा वाघ त्या मयूर सिंहासनाला पाठ दाखवून भरल्या दरबारातून निघून गेला. औरंगजेबाला तो राग सहन झाला नाही. पण या औरंगजेबाचे एक काय वैशिष्ट्य होतं माहीत नाही. त्याच्याबद्दल आलमगिरीत असं लिहिण्यात आलं की तो कोणताही भाव, राग आला असेल किंवा आनंद झाला असेल किंवा कोणावरती काही व्यक्त करायचं असेल तर तो कधीही आपल्या चेहऱ्यावरती तो दाखवून देत नव्हता. तो आपला भाव आहे तो शब्दातून व्यक्त करत होता. औरंगजेबानं त्यावेळेस चेहऱ्यावरती कोणताही हावभाव आला नाही आणि शांत बसलेल्या औरंगजेबानं अटक करण्याची आज्ञा दिली. महाराजांना अटक झाली. अटक झाल्यानंतर तिथं काय कटकारस्थान शिजलं, महाराजांनी काय मुस्तिदगिरी वापरली बघा, ती तुम्हाला सांगू का, ही मला सांगतानाच माझ्या अंगावरती काटा येतोय. तिथं जी मुस्तिदगिरी वापरली ना, ही जगात कुठेही कोणत्याही राजानं कोणत्याही प्रसंगात वापरली नसेल. एवन मी शिवाजी महाराजांबद्दलही बोलतो की त्यांनी तिथं जी मुस्तिदगिरी वापरली ही त्याच्या आधी आणि त्याच्यानंतरही कधी वापरली नाही. अशी शिवाजी महाराजांनी जी मुस्तिदगिरी वापरली ते आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराजांनी तिथून सुटण्यासाठी जे काय डोकं वापरलं, जे काय रणनीती वापरली, त्याचं संपूर्ण जयपूर रेकॉर्डमध्ये उल्लेख आहे आणि तो काय आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.